सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे शरद ऋतू सुरू झाला की सगळीकडेच कडकडीत ऊन, वातावरणातील उष्णता ही वाढलेली असते आणि यासोबतच शरीरातील पित्त वाढल्याची लक्षणं आपल्याला दिसू लागतात. आयुर्वेदामध्ये 6 ऋतूंचं वर्णन आलं आहे. त्यापैकी 3 ऋतूंमध्ये वात, पित्त आणि कफ या दोषांची वृद्धी किंवा प्रकोपावस्था असते. म्हणजेच हे 3 दोष या 3 ऋतूंमध्ये नॉर्मल पातळीपेक्षा खूप जास्त वाढलेले असतात. जसं पावसाळ्यात किंवा वर्षा ऋतूमध्ये वात दोषाचा प्रकोप असतो, शरद ऋतूमध्ये पित्त दोषाचा प्रकोप असतो आणि वसंत म्हणजेच मार्च एप्रिल या महिन्यांमध्ये कफ दोषाचा प्रकोप असतो. नमस्कार, मी डॉक्टर राणी व ayurvedaaeveryday चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पित्तदोषाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पित्ताचे कार्य, पित्ताचे 5 प्रकार, यासोबतच शरीरामध्ये पित्त वाढल्यावर ते कुठली लक्षणे निर्माण होतात, पित्त वाढू नये म्हणून काळजी कशी घ्यावी, यासोबत त्यावर आयुर्वेदिक ट्रीटमेंट आपण कुठली करू शकतो किंवा कुठलं पंचकर्म त्यामध्ये केलं जातं. पित्ताची संपूर्ण माहिती असल्याने व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु पित्त कमी करण्याचे भरपूर उपाय आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आयुर्वेदामध्ये पित्ताचे गुण सांगताना पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्णम लघु विश्रम सरम द्रवम असे म्हटले आहे. म्हणजेच नॉर्मल पित्त जे असतं थोडंसं गुळगुळीत, विस्त्र म्हणजेच दुर्गंधीयुक्त, उष्ण, तीक्ष्ण किंवा थोडंसं पातळ असं असतं. परंतु हेच पित्त गरजेपेक्षा जास्त वाढल्यास शरीरासाठी त्रासदायक ठरतं. आता पित्ताच्या प्रकारांबद्दल बघूया. आयुर्वेदामध्ये वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांचे 5-5 उपप्रकार सांगितले आहेत. त्यापैकी पित्ताचे पाचक पित्त, भ्राजक पित्त, आलोचक पित्त, रंजक पित्त आणि साधक पित्त हे 5 प्रकार असून ते शरीराच्या 5 अवयवांमध्ये स्थित असतं. जसं साधको हृद्गतम पित्तम असं म्हटलं आहे, म्हणजेच हृदयामध्ये साधक पित्त याचे स्थान असते. याचप्रमाणे डोळ्याच्या ठिकाणी आलोचक पित्त, त्वचेवर भ्राजक पित्त, आमाशय म्हणजेच पोटामध्ये पाचक पित्त किंवा गॉल ब्लॅडर, स्प्लीन आणि यकृत यांच्यामध्ये रंजक पित्ताचं स्थान असतं. शरीरातील कुठलाही घटक असो, दोष, धातू किंवा मल, त्याचं शरीरात एक स्पेसिफिक काम जे आहे ते ठरलेलं असतं. याच न्यायाने हे जे 5 पित्त आहे ते त्यांच्या प्राकृत अवस्थेत असताना त्यांची कामं जे आहे ते करण्यासाठी सक्षम असतात. परंतु तेच विकृत झाले म्हणजेच कमी किंवा जास्त झाले की त्यांचे जे कार्य आहे ते करण्यासाठी ते सक्षम नसतात. जसं आमाशयात असलेले पाचक पित्त हे व्यवस्थित असताना किंवा प्राकृत अवस्थेत असताना ते पचन व्यवस्थित घडवून आणण्याचं काम करतं. परंतु तेच विकृत झाले असता पचन व्यवस्थित न होणं, इनडायजेशन होणं, अपचन होणं ही लक्षणं दिसून येतात. त्याचप्रमाणे रंजक पित्ताचं वर्णन करताना आमाशयाशयं पित्तम रंजकम रसरंजनात असं म्हटलं आहे. म्हणजेच रसाला रंजन करण्याचं काम हे रंजक पित्त करतं. आता रंजन करणं म्हणजे काय, तर रंगविण्याचं काम हे रंजक पित्त करतं. म्हणजेच रसापासून रक्त बनवण्याचं काम रंजक पित्ताद्वारे घडून येतं. आपल्याला हा प्रश्न पडतच असेल की आपण घेतलेला आहार किंवा अन्न हा याचा कलर हा नॉर्मल असतो, परंतु तेच नंतर रक्तामध्ये रूपांतरित कसं होतं? तर बघा, आचार्यांनी ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केव्हाच लिहून ठेवली आहे, जे आत्ता आपल्याला सायन्स किंवा रिसर्चद्वारे समजत आहेत. प्रमाणे त्वचेवर असणारे जे भ्राजक पित्त आहे ते प्राकृत अवस्थेत असताना त्वचेचा वर्ण प्राकृत ठेवण्यासाठी कार्य करतं. परंतु तेच बिघडल्यास त्वचेवर वेगवेगळे डाग येणं, काळे डाग येणं, पांढरे डाग येणं किंवा वेगवेगळे तीळ, मस हे जे लक्षणं आहेत ते उत्पन्न होतात. याचप्रमाणे हृदयाच्या ठिकाणी असणारे साधक पित्त जे आहे त्याचं काम शौर्यता किंवा धीरता हे आहे. परंतु हेच बिघडल्यास कुठल्याही गोष्टीस सामोरे जाणे किंवा कुठलीही कठीणाई आली तर सामोरे जाण्यास भीती वाटणं, धीरता कमी होणं, धारणाशक्ती कमी होणं ही लक्षणं उत्पन्न होतात. याचप्रमाणे डोळ्यांच्या ठिकाणी जे आलोचक पित्त आहे त्याचं काम व्यवस्थित दिसणं किंवा डोळ्यांची हेल्थ चांगली ठेवणं हे असतं. परंतु तेच बिघडल्यास डोळ्यांच्या वेगवेगळ्या समस्या उत्पन्न होणं, डोळे लाल होणं, डोळ्यांतून सारखं पाणी येणं किंवा नेत्रदाह ही सर्व लक्षणं उत्पन्न होतात. आता शरीरातील पित्त वाढल्याने कुठले कुठले त्रास होऊ लागतात? तर छातीत जळजळ होणं, पोटात जळजळ होणं, डोळ्यांची आग होणं, तोंड कडू आंबट पडणं किंवा कुठल्याही ठिकाणाहून रक्तस्राव होणं, म्हणजेच नाकावाटे, शौचावाटे किंवा लघवीतून रक्तस्राव होणं किंवा मासिक पाळीमध्ये खूप रक्तस्राव होणं, अंगावर लाल गाठी उठणं, लाल चट्टे उठणं किंवा खूप चक्कर येणं ही जी लक्षणं आहेत ती पित्त वाढल्याची लक्षणं. आता पित्त वाढू नये म्हणून काळजी कशी घ्यावी? तर आयुर्वेदामध्ये संक्षिप्तः क्रियायोगो निदानम परिवर्जनम असा श्लोक आला आहे. म्हणजे कुठलाही व्याधी होण्यामागे जे कारण आहे किंवा निदान आहे ते सर्वात पहिले दूर करावा. म्हणजे जर तुम्ही आंबट आंबवलेलं, फर्मेंटेड किंवा खूप स्पायसी फूड, तळलेलं हे सगळं अन्न घेताय, चहा कॉफी खूप वारंवार होत आहे किंवा कुठलेही पित्त वाढणारे असे घटक तुम्ही जर आहारात घेत असेल आणि त्यामुळे जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत आहे तर सर्वात पहिले ते बंद करणं हे गरजेचं असतं. पित्त वाढण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जेवणाच्या वेळा नियमित नसणं किंवा अवेळी जेवण घेणं. सकाळी 10 ते 1च्या दरम्यान जेवण घेणं गरजेचं असतं. 10 ते 1 हा पित्ताचा काळ असल्याने यावेळी घेतलेल्या जेवणाचं पचन व्यवस्थित होतं आणि पित्ताचा त्रास होत नाही. त्याचप्रमाणे संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान किंवा त्याच्या आत जेवण घेणं गरजेचं असतं. जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये रात्री 3 ते 3.5 तासाचा गॅप असणं गरजेचं असतं. जर तुम्ही लेट जेवण घेताय तर जो घेतलेला आहार आहे तो पोटामध्ये तसाच पडून राहतो आणि सकाळी उठल्यानंतर डोकेदुखी, अंग जडपणा किंवा मळमळ ही लक्षणं दिसून येतात. तसंच भूक खूप लागूनही जेवण न घेणं हे देखील पित्त वाढण्याचं एक महत्त्वाचं कारण असतं. याचप्रमाणे ऋतूनुसार पित्त वाढते, म्हणजे शरद ऋतूमध्ये नॉर्मलीच पित्त हे जास्त प्रमाणात असतं किंवा तारुण्यावस्था हा पित्ताचा काळ असतो. त्यामुळे तारुण्यावस्थेतील मुलांनी पित्तवर्धक आहार, फास्ट फूड, जंक फूड हे जास्त प्रमाणात घेतल्यास त्यांना पित्ताची लक्षणं जास्त दिसतात किंवा त्रास जे आहेत ते जास्त जाणवतात. तसंच पित्त प्रकृतीचे जे व्यक्ती आहेत त्यांनी देखील जर पित्तवर्धक आहार जास्त घेतला तर त्यांनाही पित्ताचा त्रास हा जास्त जाणवतो. यांच्या व्यतिरिक्त काही मानसिक कारणाने देखील पित्त वाढते, जसं सतत विचार करणं, सतत स्ट्रेस असणं किंवा रात्री झोप न होणं या कारणाने देखील पित्त वाढते. त्यामुळे या सगळ्या घटकांचा विचार करून किंवा त्यांच्यानुसार आहार घेणं हा गरजेचा असतो.
वाढलेल्या पित्तावर घरगुती उपचार आपण कुठले करू शकतो? तर सर्वात पहिले घृत किंवा गाईचं तूप. तर घृताचं वर्णन करताना आयुर्वेदात घृत पित्त आणि लहरम रस शुक्र ओजसम हितम असं आलं आहे. म्हणजेच घृत किंवा गाईचं तूप हे पित्त आणि वात यांचं शमन करणारं असतं, ते रस वाढवणारं असतं किंवा शुक्रधातू याचं वर्धन करणारं असतं. त्यामुळे दररोजच्या जेवणामध्ये 2 चमचे गाईचं तूप घेतल्यास देखील पित्त कमी होण्यासाठी मदत होते. यासोबतच घरी बनवलेल्या लोण्याचा उपयोग देखील पित्त कमी करण्यासाठी केला जातो. घरी बनवलेलं लोणी प्लस खडीसाखर यांचं मिश्रण एकत्र करून तुम्ही पित्त शमन करण्यासाठी घेऊ शकतात. किंवा कुठलेही आंबवलेले पदार्थ खाण्यात आल्यानंतर ज्यांना डोकं दुखण्याचा किंवा शिरशूल याचा त्रास होतो त्यांनी देखील आंबवलेले पदार्थ खाल्ल्यानंतर लोणी खाल्ल्यास त्यांना फायदा होतो. यासोबतच काळ्या मनुक्यांचा फांट बनवून तो रात्री झोपताना घेतल्यास देखील पित्त कमी होण्यास मदत होते. काळ्या मनुक्याचा फांट कसा बनवायचा याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथेही तुम्ही तो बघू शकता. काळे मनुके हे पित्तशामक असतात, त्यासोबतच मृदू विरेचक किंवा सौम्य विरेचक करणारे असतात, त्यामुळे पित्त कमी होण्यासाठी ते मदत करतात. सोबतच कषाय तिक्त मधुराम पित्त मन्यतु कुर्वते असा श्लोक आयुर्वेदात मिळतो. म्हणजेच कषाय म्हणजेच तुरट रस, कडू रस किंवा मधुर रस या रसाने देखील पित्त स्वाभाविकता कमी होण्यास मदत होते. आता कषाय म्हणजे तुरट रसामध्ये तुम्ही आवळा किंवा डाळिंबाचा उपयोग करू शकता. कडू रसामध्ये निंब म्हणजेच कडुनिंब किंवा कारलं यांचा उपयोग तुम्ही करू शकता. कडुनिंबाची पाने घेताना 3 ते 4 पानं दररोज घेतल्यास देखील फायदा होतो. कारलं आहारात म्हणजे जेवणामध्ये भाजी या स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. मधुर म्हणजे कुठलेही गोड पदार्थ खाण्यात ठेवल्यास या सर्व गोष्टींनी देखील पित्त कमी होण्यास मदत होते. आता शरीरातील पित्त वाढलेले असताना त्यावर आयुर्वेदिक ट्रीटमेंट आपण कुठली करू शकतो? आयुर्वेदात चिकित्सा करताना शमन व शोधन अशा 2 प्रकारे चिकित्सा केली जाते. शमन म्हणजे पोटात औषधं देऊन त्याद्वारे दोष कमी केले जातात आणि शोधन म्हणजे दोष जे आहेत त्यांना शरीराबाहेर काढले जातात, ज्यालाच आपण पंचकर्म असे देखील म्हणतो. आता शरीरातील हे जे दोष आहेत ते वाढलेले किती आहेत, दोषांची अवस्था कुठली आहे, व्याधी बल कसं आहे, रुग्णाचं बल कसं आहे, हे सर्व बघून मग शमन उपचार करायचा की शोधन उपचार करायचं हे ठरवले जाते. पित्त वाढलेले असताना आयुर्वेदातील सुवर्णसुचेकर, लघुसुचेकर, प्रवाळ पंचामृत, कामदुधा, अविपत्तिकर चूर्ण किंवा सप्तामृत लोह अशी वेगवेगळी औषधं वापरता येतात. परंतु पित्ताचा लघु, विस्त्र, सर, द्रव, उष्ण, तीक्ष्ण यापैकी कुठला गुण वाढलाय ज्यामुळे हे सर्व त्रास होत आहेत हे बघून मग औषधी योजना केल्यास जास्त फायदा झालेला दिसून येतो आणि त्यामुळेच वैद्यांना दाखवून किंवा कन्सल्ट करून मग ही औषधं सुरू केल्यास जास्त फायदा मिळतो. बरेच लोक पित्त वाढले की तात्पुरते ॲलोपॅथी औषध किंवा गोळी घेऊन पित्त कमी करतात, त्यामुळे पित्त बाहेर काढण्याऐवजी ते जागेवरच दाबले जाते. हे खूप दिवस झाल्याने पित्ताची जी पिशवी आहे तिथे खडे तयार होतात, ज्याला कोलेलिथियासिस असे म्हटले जाते आणि काही दिवसांनंतर ऑपरेशन करून ही पित्ताची पिशवी जी आहे ती काढून टाकली जाते आणि तरीही त्रास जे आहे ते जसेची तसेच असतात. किंवा हे पित्त खूप दिवस दाबल्या जाऊन शरीरावर शीतपित्त किंवा कुठूनही रक्तस्राव होणं ही लक्षणे तयार होतात.
त्यामुळे अशा अवस्थेत पित्त जागेवरच दाबण्याऐवजी ते शरीरातून बाहेर काढून टाकणं हे गरजेचं असतं, जे आयुर्वेदातील पंचकर्मातील विरेचन या कर्माद्वारे केलं जातं. विरेचनामध्ये स्नेहपान म्हणजेच घृतपान दिले जाते आणि त्यानंतर दोष जे आहे ते कोष्ठात आणून जुलाबाद्वारे या दोषांना बाहेर काढले जाते. स्नेहपानाची मात्रा प्रत्येकाच्या पाचनशक्ती किंवा अग्नीनुसार ठरते. साधारणतः विरेचन 3 ते 7 दिवसांपर्यंत करता येते. आयुर्वेदानुसार पित्त हे रक्ताच्या आश्रित असते, त्यामुळे रक्तमोक्षण हे पंचकर्म देखील पित्तज व्याधीमध्ये करता येते. रक्तमोक्षण म्हणजे शरीरातून त्वचेद्वारे रक्त बाहेर काढणं. तसंच मानसिक कारणांमुळे म्हणजे सतत चिंता, झोप न येणं किंवा स्ट्रेसमध्ये असणं यामुळे जर पित्त वाढत असेल तर अशा रुग्णांमध्ये तक्रधारा किंवा शिरोधारा केल्याने देखील फायदा झालेला दिसून येतो. अशा प्रकारे पित्ताची संपूर्ण माहिती आणि पित्त कमी करण्याचे भरपूर असे उपाय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.